SANJAY GANDHI NIRADHAR योजनेतील दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना दोनशे रुपयाचं अनुदान त्वरित मिळावं अशी मागणी तहसीलदारांनी केंद्र सरकारकडे केली आहे.
SANJAY GANDHI NIRADHAR योजनेच्या माध्यमातून दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना पंधराशे रुपये मिळत असून यात राज्य सरकारकडून तेराशे रुपये तर केंद्राकडून दोनशे रुपये मिळतात. मात्र केंद्राकडून अनुदान मिळत नसल्यानं लाभार्थ्यांना तेराशे रुपयेच मिळत असून दोनशे रुपये अनुदान कमी मिळत असल्याच्या तक्रारी प्रशासनाकडे येत असून याबाबत खुलासा करताना SANJAY GANDHI NIRADHAR योजनेच्या तहसीलदार शिल्पा पाटील यांनी केंद्र सरकारकडे अनुदानाची मागणी केली असून अनुदान येताच लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा करणार असल्याचं शिल्पा पाटील म्हणाल्या.
SANJAY GANDHI NIRADHAR या योजनेखाली अ, लाभार्थ्यांना पंधराशे रुपये अनुदान दिलं जातं. यामध्ये राज्याचा वाटा अ, तेराशे रुपये, केंद्राचा वाटा दोनशे रुपये आहे. अ, क- राज्याचा वाटा दोनशे रुपये जेव्हा देतो तेव्हा ते लाभार्थी दारिद्र्य रेषेखालील आहे ते क- लाभार्थी केंद्र शासनाच्या योजनेखाली येतात आणि जे दारिद्र्य रेषेखाली नाही आहे ते संजय गांधी योजनेखाली येतात. अ, तर द- शासनाकडे आपण अनुदानाची मागणी केलेली आहे केंद्र शासनाकडे की दोनशे रुपये अनुदान लाभार्थ्यांना सध्या मिळत नाही अशी तक्रार आली होती. तर सदर म- अनुदान हे शासनाकडे आपण मागणी केलेली आहे. ज्या शासनाकडून अनुदान मागणी अ, केल्यानंतर प्राप्त झाल्यानंतर अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर अ, वर्ग करण्याची कारवाई अ, आमच्याकडून करण्यात येईल.